जय सियाराम मित्रांनो, आज सकाळ सकाळची वेळ आहे ना, मी चाललो आहे आता मळ्यामध्ये निसर्गाचा आनंद घेत घेत. आजचा निसर्ग खूपच छान आहे, वातावरण आहे बघा माझ्या पाठीमागं बघू शकता, एकदम भारी वातावरण झालं आहे. तर चला माझ्या पाठीमागं आता तुम्ही पण मळ्यामध्ये. तर आज आपण मळ्यामध्ये काय काय करणार आहे संपूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता. पहा. आजचा वातावरण लयच भारी आहे, मस्त कवळं कवळं ऊन पडलेलं आहे, एकदम भारी वाटतंय. समोर जे दिसतंय बाईक आणि सासूबाई चालली आहे पुढे हळूहळू हळूहळू मळ्यामध्ये. मी पण आता मळ्यामध्ये चाललो. आम्ही मळ्यामध्ये गेल्या गेल्या आता पेरूवरती ताव भरला आहे. तर बायको आता बघा 4-5 हातात आणि अजून पेरू
जाऊ दे त्याला.
अरे ते हात पुरता का नाही धर ना, बास झाला ना एवढा खाई कमी
तोडतीये. आता आम्हाला पेरूवरती मन आलाय, तर आम्ही आता अगोदर पेरू खाणार आहे, मग त्यानंतर कामाला सुरुवात करणार आहे.
पाय नाही ये माव.
हे समोर कसे आहे काय?
अहो त्याच्यात त्याच्यात ते झाड झाला एवढा एवढा आणि त्याला लागलाय तो ते.
मस्तपैकी आम्ही दगडावरती पेरू फोडून घेतला आहे. आता मस्तपैकी मीठ लावून खायचं काम चालू आहे.
मीठच आहे ना पण या.
गावठी पेरू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे एकदम भारी चव पण आहे, एकदम गावठी. पण मग पावसाळ्याच्या दिवसात थोडे पाहून खावं लागतात, कारण सूळ लागलेला असतो, त्याच्यामुळं काही खराब पण असतात. ते बघा आम्ही अगोदर बघून घेतोय की पेरू चांगला आहे की खराब आहे.
पाव बरं.
तर हे बघा, हे थोडासा खराब आहे, तर आपण आता याला फेकून देऊया, दुसरा फोडूया.
नाही ना खराब.
आम्हाला पाहू दे.
तर मस्तपैकी आता आम्ही पेरू खायच्या मागं लागलोय मीठ लावून. मित्रांनो, जे मळ्यामध्ये आनंद असतो ना, तो कुठंच आनंद नाही. आता बघा ना, आम्ही एका झाडाखाली, लिंबाचं झाड आहे, त्या लिंबाच्या झाडाखाली मस्तपैकी पेरू फोडलेत आणि आम्ही आता दोघं पण पेरू खात बसलोय.
मस्त लागत. गावठी कोणता आहे का? गावठीच वाटतं.
मस्त वाटतंय आज, खूपच छान आहे. तर या पेरू खायला. तर आज विहिरीमध्ये बघा मोटर चालू आहे, तर पाणी पडतंय मस्तपैकी. इकडे धबधबा, तुम्हाला नक्कीच धबधब्याची आठवण आली असेल, कारण धबधब्यावर पण असंच पाऊस पडतो ना पाणी. तर इकडं बघा काम चालू आहे. तर आमचे सासरे, तर आपल्याला बांबूची फिटिंग करायची, त्यासाठी ते सोट्या आमच्याकडे म्हणजे म्हणजे बांबू म्हणतात त्याला, ते असं टिचकोळे करून घेता येईल. हे बघा धबधबा, विहिरीतला धबधबा कसा वाटला, मस्त आहे ना. विहीर पाकची भरलेली आहे. आता थोडी कमी झाली कारण टोमॅटोला ड्रीप लावलेली होती, कारण आता 5-6 दिवसापासून ऊन पडतोय कडक, मस्तपैकी ऊन पडतोय. हे बघा ऊन पूर्ण पडलेलं आहे. टोमॅटो बघा आता किती वाढली आहे, मस्त आहे झाली ना पेपरवरची टमाटी. हे बघा सासूबाई आणि बायको मस्त टोमॅटो निंदता येते हे बघा, आणि एकदम दिसत पण नाही ते एवढे व्यवस्थित दिसत पण नाही. तर असं तांबाट्या झालं ना, आता आम्ही फटाफट कामाला लागलो आहे. तर आता फटाफट आपण बांबू फिटिंग करून घेऊया. चला आम्ही फास्टमध्ये कामाला लागलो आहे. हे बघा, तर ऊन भरपूर ऊन आहे, पण हवा आहे, पण ऊन भरपूर लागतोय. तर एवढ्या उन्हात तानात आपल्याला आता टोमॅटोची फिटिंग करायची, तारी वाढायची आणि नंतर टोमॅटो बांधायचे. तर असं कष्ट घ्यावं लागतं मित्रांनो शेतकऱ्याला. शेतकरी जीवन फार कठीण जीवन आहे. एवढं मेहनत घेऊन ऊन पाऊस खूप नुकसान पण होत असते. पाऊस जास्त झाल्यानंतर एवढी मेहनत घेऊन कष्ट करून हाताला काही लागलं तर ठीक, नाही तर मग भाव नाही भेटला किंवा भांडवल पण निघत नाही. तर असे भरपूर कष्ट शेतकऱ्याला घ्यावं लागतात, तेव्हा हे असं पीक दिसतं. आता याच्यावरती पावडरी भरपूर फवारायला लागतात, मजूर लागतो, निंदावा लागतो, तेव्हा हे आपल्याला पाहायला भेटतंय. तर तुम्ही जर माझा ब्लॉग जर पाहत असाल तर मित्रांनो या शेतकरी जीवनासाठी, एक शेतकऱ्यासाठी एक लाईक नक्की करा, कमेंट करा, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि आपण त्याला सपोर्ट, त्याला मान सन्मान तर दिलाच पाहिजे. तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये त्याच्यासाठी एक कमेंट करू शकता आणि लाईक नक्की करा. तर चला हे बघा, आज सारा दिवसामध्ये आपण एवढी फिटिंग पूर्ण केली, एवढे बांबू, एवढा ऊन होता तरी आम्ही एवढी फिटिंग पूर्ण केली. आता उद्या आपण टोमॅटो बांधणार आहे. आणि बघा तुम्ही कधी असं चॉकलेटी कलरचा गवत बघितलंय का? तर हे बघा, जेवढं जेवढं तुम्हाला दिसतं ना, हे पूर्ण चॉकलेटी कलरचं घास आहे. हे बघा माझ्या पाठीमागं, हे बघा मी तुम्हाला दाखवते, पूर्ण चॉकलेटी, पूर्ण. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्याकडे आहे का असा गवत, चॉकलेटी कलरचा घास असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता संध्याकाळची वेळ झाली, 5-6 वाजले.
तर इकडे बघा, बायको बसली, पूर्ण थकली आहे टमाट्या नेंदून नेंदून. आणि आता तुम्हाला ती लाईक टाटा करते आणि तुम्हाला मी हे चॉकलेटी गवत दाखवतोय, कारण असं फक्त एवढ्या मळ्यामध्ये याच ठिकाणी आहे. हे बघा, आता दिवस पण आता मावळायला सुरुवात झाली आहे आणि आता आपल्याला घरी निघायचं आहे. तर आपण आता लगेच निघणार आहे. तर मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ झाली आहे, तर आता आपली वेळ झाली व्हिडिओ या ठिकाणीच एंड करायची. तर आपण आता व्हिडिओ या ठिकाणीच एंड करणार आहे, कारण आता दिवस मावळला आहे.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब लाईक करून घ्या. आता वेळ झाली व्हिडिओ या ठिकाणी एंड करायची. भेटूया आता उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर उद्याचा ब्लॉग कसा होणार आहे नक्की पहा, कारण आता संध्याकाळची वेळ आहे, दिवस पण बुडलेला आहे, थोडासा हे आहे उजाड दिसतोय, त्याच्यामुळे मी मागे फिरायला आलो आहे, कारण थंडगार हवा आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला आता पाठीमागं फिरायला जाऊया. तर मी आता आलो आहे, तर चला आता हा व्हिडिओ या ठिकाणी एंड करतोय ना, आता मी पण घरी जातोय. चला ठीक आहे.